महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या संघटनेला शुभेच्छा देण्यासाठी एक पत्र पाठवलेले आहे. सदरचे पत्र मी त्यांच्या वतीने आपणास वाचून दाखवतो. मंत्रालय, मुंबई चार शून्य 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 तीन दोन, दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस. अभिनंदन आणि शुभेच्छा. प्रिय श्री सत्यवर्धन दासजी बैरागी, सप्रेम नमस्कार. Hindavi Bharat Sangh फाउंडेशनची स्थापना केल्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. आपल्या या स्तुत्य उपक्रमामुळे हिंदू जीवनशैलीचा सामाजिक विकास आणि सांस्कृतिक पुनरुत्थान साधण्यासाठी एक नवा मार्ग खुला झाला आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या धर्म, संस्कृती आणि परंपरांच्या महत्त्वाच्या मूल्यांचा प्रसार होईल असा मला विश्वास वाटतो. आपल्या नेतृत्वाखाली या फाउंडेशनने समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करावी अशी मला अपेक्षा आहे. सामाजिक समरसता, सांस्कृतिक समृद्धी आणि धार्मिक मूल्यांच्या संवर्धनासाठी आपल्याला प्रत्येक टप्प्यावर यश मिळो यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपले अथक परिश्रम आणि सामाजिक बांधिलकीमुळे फाउंडेशनला खूप पुढे नेऊन समाजाच्या हितासाठी मोठे कार्य करावे अशी आशा आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली Hindavi Bharat Sangh फाउंडेशनला यशस्वी व उज्ज्वल भवितव्य प्राप्त हो या शुभेच्छा. या सेवाभावी कार्यासाठी आपले पुन्हा एकदा अभिनंदन. आपला स्नेहांकित श्री devendra fadnavis. हे.